चला आता आ, वाजले दुपारचा दीड वाजलाय आणि आज आमच्याकडे काय झालं, आमच्या मावशी गेल्या गावाला, त्या आता येणार नाही आठ दहा दिवस. तर त्याच्यामुळे सगळं घर आवरण्यात माझा वेळ झाला आणि तुमच्याबरोबर आतापर्यंत माझा व्हिडिओ पोस्ट होतो, पण आज व्हिडिओ घ्यायला सुद्धा लेट झालाय, पण व्हिडिओ पोस्ट होणार आहे. आणि गाजराची भाजी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. गाजराचा हलवा सगळेच जण खातात, गाजराची कोशिंबीर सगळेच जण खातात, सगळेच जण करतात, पण वेगळ्या पद्धतीने गाजराची भाजी, गाजर आणि कांदा याची भाजी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि खूप छान असा व्हिडिओ आहे, छोटासा छोटीशी रेसिपी आहे पण खूप चवदार आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ खूप छान बघता आणि खूप छान रिस्पॉन्स माझ्या व्हिडिओला येतोय सध्या, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप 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 आभार, धन्यवाद. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा, वेगवेगळी माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. अजून माझा चॅनल ग्रो झालेला नाहीये, पण हळूहळू ही सुरुवात आहे. आणि जेवढी मला माहिती आहे, जेवढ्या रेसिपीज मला माहिती आहे, जेवढी इतरत्र मला माहिती आहे, जेवढी देवाची मला माहिती आहे, जे आमच्या घरामध्ये जे कुलाचार आहेत वेगवेगळे, ते आपण कसे बसवतो, देव कसं घटी बसवतो, असे वेगवेगळ्या प्रकारची देवांची वगैरे माहिती आहे, ही सगळी मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि त्याला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला, छान छान कमेंट केल्या, त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार. आणि अशाच माझ्या रेसिपी बघत राहा. चला आज बघूया गाजराची सोप्या पद्धतीने भाजी कशी करायची ते. चला आज गाजराची भाजी कशी करायची, सुकी भाजी, कोरडी भाजी कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे बघा, ही दोन गाजरं मी बारीक चिरून घेतली आहेत, दोन कांदे चिरून घेतलेत बारीक, कोथिंबीर लागणार आहे, लसणाच्या सात ते आठ पाकळ्या लागणार आहेत आणि खुरासणीची चटणी मी घेतली आहे. तुमच्याकडे खुरासणीची चटणी नसेल तर नुसती खुरासणी बाजून भाजून तुम्ही जर बारीक केली तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे चटणी होती, ही चटणी मी घेतलेली. आणि आपल्याला फोडणीसाठी लागणारा तिखटा मिठाचा डबा. आणि आता भाजी कशी करायची ते पण सोप्या पद्धतीने ते बघूया. चला चला छान आता मी कढई गॅसवर ठेवून घेतली आणि तेल घातलंय त्याच्यामध्ये, साधारणतः आपल्या तेलातली दीड पळी तेल. आता आपण याच्यामध्ये मोहरी घालूया, मोहरी आणि थोडेसे जिरे. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा परतून घेणार आहोत हिंग घालून. चला खूप छान अशी रेसिपी आहे, एकदम चविष्ट होते. हा हिंग हिंग घातलाय आणि हळद, थोडीशी हळद. हिंग हळद घातल्यानंतर आपण याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा परतून घेणार आहोत. फोडणी छान तडतडली, याच्यामध्ये घालूया कांदा.
कांदा छान परतून घ्यायचा सोनेरी रंगावर. कांदा पटकन परतला जाण्यासाठी त्याच्यामध्ये घालायचं अंदाजाने मीठ. फोडणीमध्ये कांद्यात मीठ घातल्यानंतर परत भाजीमध्ये वरतून मीठ घालायचं नाही. अंदाजाने मी मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर कांदा खूप छान पटकन परतला जातो, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही नक्की करून बघा, ही टीप वापरून बघा. कांदा जर लवकर परतून घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कांदा आपला लगेच परत परतला जातो. छान कांदा छान सोनेरी असा परतला गेलाय. याच्यामध्ये खुरासणी घालायची. खुरासणीची चटणी नसेल तर मी तुम्हाला सांगितलं, खुरासणी थोडीशी दोन चमचे बारीक करून जरी तुम्ही भाजून बारीक करायची, पण हे लक्षात ठेवा, ही सिक्रेट टीप आहे याच्यातली आणि सिक्रेट रेसिपी मधली सिक्रेट टीप आहे. तर आता यातली थोडीशी खुरासणीची चटणी आपण ह्या कांद्यामध्ये घालून घेऊया आणि छान हलवून घ्यायचं. हा लसूण जो आहे हा मात्र वरतून कच्चा आपण भाजीला लावणार आहोत. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, हे बघा, आणि याच्यामध्ये सगळं हे छान गाजर वगैरे परतून झालं की याच्यामध्ये कांदा परतून झाला की आपण याच्यामध्ये गाजर घालणार आहोत चिरलेलं बारीक. हे बघा, हे गाजर छान हलवून घ्यायचं. मी शाळेत असताना माझी आई मला ही भाजी डब्याला द्यायची आणि त्याची चव खरंच खूप छान लागायची. म्हणजे ही भाजी कितीही गार झाली तरी सुद्धा छान लागते. तुम्ही म्हणाल शाळेच्या वेळेचं काय सांगता, नाही तर डब्यामध्ये सकाळी डबा भरलेला असतो सात वाजता आणि आपण मधल्या सुट्टीमध्ये डबा खातो, तोपर्यंत भाजी गार होऊन जाते आणि गार भाजी सुद्धा खूप छान लागते. हा माझा सांगायचा उद्देश आहे तुम्हाला. हे बघा, आता ही भाजी परतल्यानंतर याच्यामध्ये हा जो लसूण आहे हा थोडासा आपण चरडून घ्यायचा. तुम्ही मग चिमट्यामध्ये चरडा, खलबत्त्यामध्ये चरडा, असा थोडासा ठेचून घ्यायचा आणि मग तो याला लावायचा. मात्र फोडणीत लसूण घालायचा नाही. हा जो लसूण आहे हा बारीक चिमट्यामध्ये, आता माझी ही दरवेळची सवय आहे, कारण मी घरामध्ये ज्या रेसिपी शेअर कर, करते, घरामध्ये ज्या रेसिपी करते त्याच तुमच्याबरोबर शेअर करते, त्याच्यामुळे मी वेगळा असा खलबत्ता किंवा हे आहे माझ्याकडे सगळं, पण पटकन होणाऱ्या रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणून हा जो लसूण आहे हा मी चिमट्यात बारीक करून घेतला. लसूण चिमट्यात बारीक करून घेतल्यानंतर हा चिमटा व्यवस्थित पाण्याने साबणाने स्वच्छ धुवायचा, नाहीतर मग इतर भांड्यांना वास लागतो.
चिमटा मी स्वच्छ धुवून घेतला आणि हा लसूण जो आहे हा कच्चा आपण भाजीला लावून घेतलाय. हे बघा, मीठ तर आपण कांदा परतवताना टाकलं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट घालायचं, लाल तिखट, थोडंसं लाल तिखट. आणि आपल्या ठेवणीतला काळा मसाला हा मस्त आहे. हा काळा मसाल्याशिवाय ही भाजी छान लागत नाही. ठेवणीतला काळा मसाला तुमच्या अंदाजाने तुमच्या चवीनुसार. भाजी छान हलवायची, झाकण ठेवायचं, एक वाफ काढायची आणि आपली भाजी तयार होते. एकदम सिंपल रेसिपी आहे. आता छान मस्तपैकी ही भाजी मी हलवून घेतली आणि आता मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवायच्या आधी उरलेली ही जी एक चमचा खुरासणीची चटणी आहे ही आपण याला लावणार आहोत. करून बघा, खूप छान होते, चवदार होते. मी आता मस्तपैकी ही भाजी छान परतून घेतली आणि आता याच्यावरती झाकण ठेवणार आणि भाजीला मस्तपैकी एक दणदणीत वाफ काढून घेणार आहे. याच्यावरती मी झाकण ठेवते. या झाकणावरती थोडंसं पाणी घालूया. कोरडी भाजी आहे, खाली लागायला नको म्हणून. कारण काय होतं, काही वेळेस आपण भाजी करतो, फोडणीला टाकतो आणि इतरत्र आपलं काम करतो, तोपर्यंत भाजी काही वेळेस खाली लागते, करपते. त्याच्यामुळे झाकणावर पाणी टाकलं की भाजी खाली लागत नाही. आता ही भाजी छान मस्तपैकी याला एक दणदणीत वाफ काढून घेऊया. भाजी आपली लगेच तयार होईल. चला, झाकणावरचं जे पाणी आहे हे पण उकळायला लागलंय. भाजीला एक वाफ आली. एक वाफ आल्यानंतर मी याच्यामध्ये गूळ घालणार आहे, थोडासा गूळ चवीला. गाजर मुळात गोड असतं, पण माझ्याकडे थोड्या गोडसर भाज्या लागतात म्हणून हा थोडासा एक खडा गूळ मी याच्यामध्ये घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल. हे बघा, गूळ घातल्यानंतर परत एक छान दणदणीत वाफ काढून घ्यायची. भाजी आपली तयार होते. गूळ घातल्यावर मी छान हलवून घेतली ही भाजी. हे बघा, बारीक गॅसवरती भाजीला वाफ काढून घ्यायची आणि मग भाजी शिजवून घ्यायची. बारीक केलाय मी गॅस अगदी. आणि आपण छानपैकी भाजी शिजवून घेऊया. हे बघा, झाकणावरचं पाणी आटत चाललंय, भाजी छान शिजली आहे. हे बघा, मस्त शिजली आहे ना भाजी. आणि आता याच्यामध्ये ही जी कोथिंबीर आपण घेतली आहे ना, ही कोथिंबीर सगळी याच्यामध्ये घालायची.
कढीपत्ता, कोथिंबीर याच्याशिवाय आलं आणि लसूण याच्याशिवाय स्वयंपाकाला चव येत नाही. मला रोज लागतं हे. हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे. गाजर सुद्धा शिजलंय, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, पूर्ण गाजर हातावरती गाजर हे मोडलं गेलंय फोड. भाजी आपली छान शिजली आहे आणि खूप अशी चविष्ट आपली भाजी तयार झाली आहे. दिसायलाच इतकी छान दिसतेय, असं वाटतं लगेच जेवायला बसावं की काय. हे बघा, छान अशी गाजराची भाजी तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर मला नक्की कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. शेअर केलं तर तुम्हाला रोज माझ्या व्हिडिओच्या ज्या नोटिफिकेशन आहेत ह्या मिळत जातील. आणि आजची रेसिपी कशी वाटली, गाजराची सुकी भाजी कशी वाटली तुम्हाला, मला नक्की कमेंट करून कळवा. तुमचे काही सजेशन असतील ते सुद्धा मला सांगितले तरी सुद्धा चालेल. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ बरोबर, नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. हे बघा, मस्त गाजराची भाजी तयार आहे. हे बघा, अशी दिसते, जवळून दाखवते तुम्हाला. सुंदर अशी बाजरा. तुम्ही म्हणाल एवढं तेल दिसतंय का, तर ते तेल नाहीये. गूळ घातल्यानंतर भाजीला थोडंसं पाणी सुटतं, तर ते पाणी असं थोडंसं गॅस बारीक गॅसवर आटवून घ्यायचं छान. आणि मस्त कोरडी भाजी आपण तयार केलेली आहे. तर भाजी नक्की तुम्ही करून बघा आणि मला कळवा. बाय.